आपल्यावर मोठी जबाबदारी आहे की समोर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण भाजप पक्ष कसं समोर आणाल, कसे पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य निवडून आणाल, पुढे ग्रामपंचायतची निवडणूकसुद्धा ह्या एक मोठा चॅलेंज आपल्यासमोर आहे. काय बोला? त्यातले ग्रामीण रस्ते जे आहेत ते कुठेतरी जीर्ण झालेले आहेत आणि अशामध्ये अनेक समस्या मीडिया आणि सोशल मीडियावर अनेक जसे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत की शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी देऊ. दुसरा एक असा मुद्दा गुंजत आहे की बोनस जे आहे ते आतापर्यंत मिळाले नाही आहे, त्याबद्दल काय बोलाल? नमस्कार, मी नरेश बोपचे आणि सत्य को जानो न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सध्या आपण आहो सालेकसा तालुक्याच्या साखरीटोला या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहेत देवराम भाऊ चुटे, जे भाजपाचे नवनियुक्त सालेकसा मंडळचे अध्यक्ष नियुक्त झालेले आहेत. देवराम भाऊ चुटे हे भाजपाचे जुने कार्यकर्ता आहेत आणि भाजपाकरिता त्यांनी अथक प्रयत्न केलेला आहे, परिश्रम केलेला आहे. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांची मोलाची भूमिका राहिलेली आहे आणि भाजपा कुठेतरी आता युवा वर्गाला पुढाकार देत आहे आणि अशामध्येच 45च्या आत असलेले देवराम भाऊ चुटे हे आता नवनियुक्त सालेकसाचे मंडळ अध्यक्ष झालेले आहेत आणि पक्षाने त्यांच्यावर ही जबाबदारी दिलेली आहे. तर त्यांची पहिली प्रतिक्रिया काय असेल ते बघूया. सर्वात अगोदर चुटेजी, आपला सत्य को जानो न्यूजमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
काय म्हणाल, आता पक्षाने आपल्यावर ही मोठी जबाबदारी दिलेली आहे. भारतीय जनता पक्ष हा संपूर्ण देशामध्ये, भारत देशामध्ये हा नंबर 1चा पक्ष आहे, सर्वात मोठा पक्ष आहे. केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, गोंदिया जिल्ह्यात सरकार आहे. आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये चारही आमदार जे आहेत हे भाजप पक्षाचे आहेत. अशामध्ये एवढ्या मोठ्या पक्षाची, एवढा शक्तिशाली पक्ष आणि सत्तेत असलेला पक्ष, अशा पक्षाने एवढी मोठी जिम्मेदारी आपल्यावर दिलेली आहे. अनेक जे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, ते इच्छुक होते या पदाकरिता, पण त्यांना जबाबदारी न देता ते आपल्याला दिलेली आहे. असं पक्षाने आपल्यामध्ये असं काय बघितलं?
निश्चितच 2018पासून मी पक्षामध्ये काम करतो आणि सर्वप्रथम 2018मध्ये मला पक्षाने भारतीय जनता युवा मोर्चा महामंत्री म्हणून जबाबदारी दिली आणि ती यशस्वीरित्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलो. त्यानंतर महामंत्रीपदाची जबाबदारी झाल्यानंतर दुसऱ्या टर्मला मला भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्षपदाची जबाबदारी तालुक्याची मिळाली आणि सतत मी आपले कार्य करत राहिलो आणि जे जे पक्षाने मला जबाबदारी दिले तिला इमानी इतबारे पूर्ण करण्याचा प्रयत्न केलो. जे आमचे वरिष्ठांचे आदेश होते आणि जे संघटनाचे जे जे आदेश होते ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चितच केलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने पार्टीने कुठेतरी माझ्यासारख्या सर्वसाधारण युवकाला जे मी स्वप्नातही विचार करू शकलो नव्हतो ते मला आज तालुक्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे आणि निश्चितच ही जबाबदारी मी चांगल्या पद्धतीने स्वीकारून सर्वांच्या आशीर्वादाने आणि सहयोगाने पार पाडीन, हे तेवढंच सत्य आहे.
चुटेजी, मोठा प्रश्न हा आहे की आपल्याकडे सालेकसा तालुकाची जबाबदारी आहे आणि सालेकसा तालुक्याची जर गोष्ट केलं आपण तर मागील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सालेकसा ते जे पंचायत समिती आहे ते काँग्रेसच्या हातात गेलेलं आहे. एक हाती काँग्रेसची सत्ता आहे आणि जिल्हा परिषद सदस्यसुद्धा त्या ठिकाणून काँग्रेसचे निवडून आलेले आहे. अशामध्ये आता आपल्यावर मोठी जबाबदारी आहे की समोर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण भाजप पक्ष कसं समोर आणाल, कसे पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य निवडून आणाल, पुढे ग्रामपंचायतची निवडणूकसुद्धा आहे. हा एक मोठा चॅलेंज आपल्यासमोर आहे. काय बोलाल?
निश्चितच जरी आमच्या जिल्हा परिषदचे सदस्य नसतील पण जिल्हा परिषद गोंदियाची हे आमची भाजपची सत्ता आमची आहे, अध्यक्षसुद्धा आमचे आहेत आणि सर्वात जास्त जिल्हा परिषद सदस्य आमचे आहेत. जरी सालेकसा तालुक्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य आमचे नसतील पण सर्वात जास्त ग्रामपंचायतीमध्ये सरपंचसुद्धा आमचे आहेत आणि पंचायत समितीचे 2 पंचायत समिती सदस्य आमचे आहेत. आणि मागच्या वेळेचा जर आपण विचार केला तर अगदी कमी फरकाने आमचे जिल्हा परिषद सदस्य पराभूत झालेले आहेत आणि निश्चितच तो मागचा जे काही रिझल्ट लागला त्याच्या अनुषंगाने आम्ही त्याचा अभ्यास करून कुठेतरी जे आमचे मागे काही चुका झालं असतील त्याला दुरुस्त करून चांगला समन्वय आणून ह्यावेळेस पूर्णच्या पूर्ण जिल्हा परिषद सदस्य आमचे राहतील हा विश्वास आम्हाला आहे.
चुटेजी, एक असा मोठा प्रश्न आहे सालेकसा तालुक्याचा. आता मागील 6 ते 7 वर्षाच्या अगोदरपासून त्या ठिकाणी नगरपंचायत आहे, प्रशासक बसलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी जनसामान्य नागरिकांना त्रास होत आहे. आणि आता आपल्याकडे सत्ता आहे, आपण सत्ता पक्षाचे आता मंडळचे अध्यक्ष आहात, तर आपल्याकडे आमदारसुद्धा आहेत. तर अशामध्ये नगरपंचायतची निवडणूक झाल्या पाहिजे आणि जनसामान्याचे प्रश्न मिटल्या पाहिजे, याकरिता काय प्रयत्न कराल, कसे प्रयत्न कराल?
निश्चितच काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आता लागणार आहेत, त्याची तयारीसुद्धा शासनाची सुरू आहे आणि काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. याच्या आधीसुद्धा नगरपंचायतमध्ये संपूर्ण भाजपची आमची बॉडी होती, सभापती नगराध्यक्षसुद्धा आमचे होते आणि चांगल्या योग्य रीतीने कामसुद्धा आमच्या पक्षाचे सर्व नगराध्यक्ष सभापती यांनी केलेलं आहे आणि त्यांचं कामसुद्धा सर्व सालेकसाच्या जनतेने बघितले आहे. आणि पुढे कुठेतरी अजून आमच्या पक्षातील जे पदाधिकारी आहेत आणि जे उमेदवार होतील त्यांना निश्चितच चांगली संधी मिळेल आणि यशस्वीरित्या पुन्हा सालेकसा नगरपंचायतमध्ये आमचे जे आहेत पूर्ण पदाधिकारी हे कसे नियुक्त होतील याकडे आमच्या सर्वांचा प्रयत्न राहील आणि निश्चितच सालेकसा नगरपंचायतचा विकास आम्ही सर्वांच्या सानिध्याने पूर्ण करू.
चुटेजी, आता आपल्याला एक विधानसभाचे आमदार लाभलेले आहेत आणि मागील 5 वर्षामध्ये या क्षेत्रामध्ये जे मुख्यमंत्री सडक योजना होती त्याच्या माध्यमातून रोड रस्ते बनलेले नाही आणि त्यामुळे कुठेतरी हायवे रोड तर बनले केंद्र सरकारच्या माध्यमातून, माननीय केंद्राचे मंत्री नितीन गडकरी साहेब यांच्या माध्यमातून मेन मुख्य रस्ते जे आहेत ते बनले, पण जे गावखेड्यातले ग्रामीण रस्ते जे आहेत ते कुठेतरी जीर्ण झालेले आहेत आणि अशामध्ये अनेक समस्याला तोंड देऊन नागरिकांना येणे जाणे करावे लागते. तर अशामध्ये आता आमदार आपले आहेत, मुख्यमंत्री आपले आहेत, ग्रामविकास मंत्री आपले आहेत आणि आता आपण मंडळ अध्यक्ष आहात, तर ह्या संधीचे सोने कसे काय राहिला?
आपणास माहीत आहे की तेव्हा 2014 ते 2019 म्हणजे जेव्हा आमदार संजयजी पुराम होते आणि आपण त्यांच्या विकासाचा झपाटा पाहिले असाल, ज्या ठिकाणी मुरकुटू दंडारी असेल, धासगड असेल किंवा अन्य एकदम जे ग्रामीण भाग होते त्या ठिकाणी जायलासुद्धा लोकांना सोयीसुविधा नव्हत्या, त्या ठिकाणीसुद्धा चांगले रस्ते आणि सोयीचे रस्ते त्यांनी बनवला. आणि कुठंतरी जे मधात गॅप झाली 2019पासून तर 2024चा जो काळ होता त्याच्यामध्ये कुठेतरी आपले आमदार नव्हते आणि त्यांच्या माध्यमातून जे काही आपले आमदार होते त्याच्या माध्यमातून कुठेतरी त्याला संतगती प्राप्त झाली आणि आता पुन्हा या क्षेत्राचे विद्यमान आमदार श्री संजयजी पुराम यांच्या कामाचा धडाका सुरू आहे आणि ज्या ज्या ठिकाणी काही ठिकाणी रोड रस्ते जीर्ण झाले आहेत त्यांना नवीन करण्याचा त्यांचा निश्चितच प्रश्न राहील. आणि ज्या ज्या ठिकाणी लोकांनासुद्धा विश्वास आहे की जिथं आपल्याला जाता येत नव्हता त्या ठिकाणीसुद्धा मग ते शेतीचे पांदन रस्ते असतील किंवा ग्रामीण रस्ते असतील, सिमेंटीकरणाचे रस्ते असतील, तर सर्व ठिकाणी काम सुरू आहेत.
दुसरी गोष्ट हे आहे की आता मीडिया आणि सोशल मीडियावर अनेक जसे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत की शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी देऊ. दुसरा एक असा मुद्दा गुंजत आहे की बोनस जे आहे ते आतापर्यंत मिळाले नाही आहे, त्याबद्दल काय बोलाल?
आपणास माहीत आहे की खरा म्हणजे भारतीय जनता पक्ष हा शेतकऱ्यांचा पक्ष आहे, सर्वसामान्यांचा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीने नेहमी शेतकऱ्यांच्या हिताच्याच गोष्टी केल्या आहे. आपणास माहीत आहे की ज्या शेतकऱ्यांना पेन्शन भेटत नव्हती त्या शेतकऱ्यांना पेन्शन भेटत आहे, सन्मान निधी भेटत आहे. आणि ज्या अर्थाने कुठेतरी जर सोसायटीचा विचार केला तर अगोदर शेतकऱ्यांना सोसायटीमध्ये धान विक्री करावा लागत होता तेव्हाच त्यांना बोनस भेटत होता. पण जेव्हापासून आपली सरकार आली त्यानंतर सर्वसामान्य जे शेतकरी आहेत त्यांनी फक्त रजिस्ट्रेशन केला त्यांनासुद्धा बोनस भेटतो आहे.
तर बोनस आता मिळेल काय आणि कर्जमाफी होईल काय?
निश्चितच बोनस मिळेल आणि शासनाने यावर चांगला बोनस भेटण्यासाठी सकारात्मक आहे आणि कुठंतरी काही ठिकाणी फ्रॉड झाला आहे. म्हणजे जे लिस्ट आहे त्याच्यामध्ये 25,000 जवळपास शेतकऱ्यांचा कुठेतरी गफलत आहे आणि त्यामुळे त्याच्यावर जे काही सुधारणा आहे ते झाल्यानंतर निश्चितच शेतकरी बांधवांना बोनस मिळेल.
एकीकडे आपण बोलत आहात की भाजप हा शेतकरी हिताचा पक्ष आहे आणि आता दुसरीकडे संपूर्ण गोंदिया जिल्ह्याची जर गोष्ट केलं आपण, कुठेतरी वीज कटौती होत आहे, 8 तास रात्री उशिरा शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा होत आहे आणि त्यामुळे कुठेतरी रब्बी पिकाचं नुकसान होत आहे आणि शेतकरी मागणी करत आहेत की आम्हाला 12 तास विद्युत द्या. एकीकडे शेतकऱ्याच्या विद्युत बिल संपूर्ण माफ झालेलं आहे आणि दुसरीकडे त्यांना विद्युत पुरवठा बरोबर होत नाही आहे, तर त्याबद्दल काय बोलाल?
निश्चितच यासाठी प्रयत्न सुरू आहेत. विद्युत जे खंड पडत होता तर ते आधी पण विद्युतचा खंड पडत होता, असं नाही की नाही पडत होता म्हणून, पण आता जो लोड वाढलेला आहे त्यामुळे कुठंतरी हे कटौती सुरू आहे आणि त्यासाठीसुद्धा आमचे सन्माननीय आमदार श्री संजयजी पुराम यांनी व्यवस्था केलेली आहे आणि आमगावला त्याचं पूर्ण जो युनिट आहे तो आलेला आहे आणि त्याचं कामसुद्धा सुरू आहे. काही थोडीशी शेतकरी बांधवांना अडचण झाली, पण भविष्यात ही अडचण होणार नाही आणि सर्व सकारात्मक याचं काम सुरू आहे आणि सर्व शेतकरी बांधवांच्या पाठीशी शासन आहे. सर्व शेतकरी बांधवांना कमी खर्चामध्ये सौर ऊर्जेचे सुद्धा कनेक्शन देत आहे.
ते सौर ऊर्जेचे कनेक्शनकरिता काय करावं लागेल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना अगोदर ऑनलाईन पद्धतीने त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते ऑनलाईन करावं लागते आणि त्यामध्ये 22,000 काही रुपयाचा ते ऑनलाईन चालान बसवून त्यांना 2 ते 3 महिन्यामध्ये ते कलेक्शन उपलब्ध होतात.
आता आपल्याला जबाबदारी मिळालेली आहे संपूर्ण तालुक्याची भाजप पक्षाकडून, विशेष करून कोणाचे आभार व्यक्त कराल?
आमचे ज्येष्ठ नेते सन्माननीय या क्षेत्राचे अनुभवी आमदार श्री संजयजी पुराम साहेब, आमचे संघटन मंत्री माझे मार्गदर्शक श्री वीरेंद्रजी अंजनकर सर, विशेष या विधानसभाचे संयोजक आणि जिल्हा परिषदचे माजी सन्माननीय अध्यक्ष आदरणीय श्री विजयजी शिवणकर साहेब, या क्षेत्राचे माजी आमदार व आमचे ज्येष्ठ नेते श्री भेरसिंगजी नागपुरे साहेब, माजी भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष व सन्माननीय माजी आमदार श्री केशवरावजी मानकर साहेब आणि विशेष म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते सालेकसा तालुक्याचे अध्यक्ष श्री गुमानसिंगजी उपराडे आणि ज्यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो असे जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट येसुलालजी उपराडे साहेब, या सर्वांचा मी विशेष म्हणजे आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी एक मला सर्वसामान्य मुलाला ही जबाबदारी दिली, कार्यकर्त्याला जबाबदारी दिली की माझ्या म्हणजे जवळजवळ मी विचारसुद्धा केलो नव्हतो, ती जबाबदारी आज मला पक्षाने दिलेली आहे आणि निश्चितच कुठंतरी याला चांगल्या पद्धतीने न्याय देईन हा माझा प्रयत्न राहील.
तर आपल्यासोबत होते देवरामभाऊ चुटे, सालेकसा मंडळचे भाजप पक्षाचे अध्यक्ष. अनेक विषयावर आपण त्यांच्याशी गप्पा मारलेला आहे आणि त्यांचे कसे उत्तर होते की संधीचे सोने ते कसे प्रकारे करणार आहेत ते त्यांनी ह्या मुलाखतीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर अशाच बातमी व मुलाखतीकरिता सत्य को जानो न्यूजला बघत रहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.